मित्रांनो, वडापाव आणले इथं बनवून. असं ते कुठल्या गावची माऊली?
नागठाणे.
हाय का गरम?
गरम गरम आहे.
बर, आमच्या मित्रांनी पाठवलं वारकऱ्यांचं. चला चला तिकडं चला, गाड्या वाहतात इथे. हाय मामा आहे इथं, कृष्ण आहे, दाजी आहे इथं. थांबल्यावर एक आहे आता. चला तिथं वाटा मध्ये. मग आम्ही गरम गरम असं हा, बर हाय
खाली बसून सगळ्यांना द्या मग.
गरम गरम आणलं होतं वडापाव. ह्या साईड नाही ना, इकडून वारकरी चालते इथं आणि वाटो लागायला आपल्याला मदत करू लागाय हाय ती माणसं. काय वडापाव गरम गरम बनवून आणलं तर इथं आपण त्यांना विचारू, बाबा गरम आहे का किंवा काय आहे का विषय काय. वाटतं ते का? हा. वारकरी चालतात इथं. वडापाव आता काय वडापाव वाटप चालली मस्त मध्ये. हाय, काय झालंय, मी शूटिंग काढू का काय म्हणता माऊली? हा, मग आता पुरतेल तेवढे शंभरच आणलेत, गार होतेल म्हणून शंभरच आणले. ए द्या की बारक्या पोराला, बारक्या पोराला द्या ना. व्हिडिओ येते इथं मित्रांनो आता. आणि काय झालंय, होता होईल तेवढं अजून बरंच व्हिडिओ येणार आहेत. आज आदले आता टावर खाली चालू आहे तरी रेंज कमी पडती बरं का, पण आलोय जरा थोडंसं समजून घ्या. आणि विषय काय झालाय माहिती का, बऱ्याच जणांनी पैसे पाठवलेत, त्या प्रत्येकाचं चीज होणार, प्रत्येकाचं मी अन्नदान करण्याचा प्रयत्न करतोय. अजून पाणी बॉटलची एक ट्रक वाटलेली, तिचा व्हिडिओ राहिला आहे. तुम्ही सगळ्यांनी मदत केली म्हणून ती मी करू शकलो, नाही तर ह्या गोष्टी शक्य नव्हत्या मित्रमैत्रिणींनो. असू द्या, तुम्ही सगळ्यांनी कसं आहे, प्रत्येकाने काय का होईना पण पाठवलं तुमच्या मनाने, म्हणजे मी काय म्हणलो नव्हतो तुम्हाला, तुमच्या मनाने तुम्ही तुमची भावना झाली आणि ती वारकऱ्यांच्या मुखात काय का होईना पण तुमच्यातर्फे जातंय, त्याचं तुम्हाला शंभर टक्के पुण्य लागणार. काय झालंय, नावच ध्यानात राहीना ती माझ्या एकतर, आणि ती कुठलं कुठं काय गोंधळ झालाय आणि काय गावा नाही बिन काय लई लफडा झालाय. पण असू द्या, सगळे एकत्र मिळून पैशाचं कॅल्क्युलेशन करून ती काय होतंय समजा, आता कसं तुम्हाला सांगू, सगळे मिळून सव्वीस सत्तावीस हजार रुपये आले ते सत्तावीस हजार रुपये जवळजवळ परत आले ते दोनशे असं तुम्हाला सांगा. मग काय होतंय माहिती का, सगळ्याचं मग कधी हजार एखाद्या ठिकाणी एक जणांनी हजार पाठवलेलं असतात, कोणी पाचशेच पाठवलेलं असतात, पण तिथं हजार रुपये बी खर्च येतोय, काही ठिकाणी अडीच हजार येतोय, म्हणजे असं खर्च वाढतोय, कमी जास्त होतोय ना. मग त्याच्यामुळे मग ते एकत्र कॅल्क्युलेशन केलं आणि प्रत्येकाचं स्पेशल स्पेशल पाचशे पाठवलं तर पन्नासच ती जुळा नाही ना खेळ. समजा एखाद्याने हजार पाठवल्यात, शंभर चहा तिथं, पण तिथं कधी कधी दीडशे बी चहा जाते तिथं.
मग ते स्पेशल होत नाही ना, मग कोणाचं तरी तिथं कॅल्क्युलेशन करावं लागते, असं होतंय. तुम्हाला पुढचं बी व्हिडिओ अजून बघा तुम्ही, हाय तर काय टेन्शन घेऊ नका. रविभाऊवर तुम्ही विश्वास टाकलाय ना, त्याचं चीज होणार. अजून लय लय राहिल्यात व्हिडिओ, मी पाठवतो सगळं हळूहळू. आहेत मदतीला आपल्याला माणसं बी भरपूर आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. असू द्या, समजून घ्या. आता नाव काय घेत नाही मी कोणाचं. आणि काय झालंय, फोटो बी लावत नाही. बरेच जण म्हणले दादा नको फोटो लावू, मग काय करू आता, फोटो बी लावायचं नाही. ते गेल्या एका व्हिडिओमध्ये लावलं होतं, पण ह्याच्यात नको लावू म्हणल्यात, पण त्या ट्रकच्या ह्याच्यात लावतो सगळ्यांचं फोटो, असू द्या, ह्याच्यात काय लावत नाही. आणि हाय फौजीबाईचा वाढदिवस होता, तिकडून त्यांनी अडीच हजार रुपये पाठवलं होतं काश्मीरवरनं. परवा ते त्या दिवशीच वाढदिवस होता. काय ते बी व्हिडिओ सगळं मिक्स झाले तर काय कळा नाहीच, मलाच कळा नाही कुठला कुठं व्हिडिओ टाकाव. असू द्या, बघा फक्त, असू द्या. गरम आहे का? हो, खाल्ला का तुम्ही वडापाव? गरम लागला का? आ गरम होता का? तुम्ही खाल्ला का? गरम होता ना? गरम होता का हो? छान होता ना? ते आमचे मित्र इथं फौजी तिकडे काश्मीरला, त्यांनी पाठवलं होतं अन्नदानासाठी पैसे. म्हणले शंभर शंभर दोनशे अडीचशे वडापाव वाटा वारकऱ्यांसाठी खास, त्या मित्रांनी पाठवलं होतं. हा बस बस. अहो लागलं का माऊली चांगला? गरम होतं का हो? बर बर. कुठल्या गावची दिंडी आहे? संभाजीनगरची का? बर बर, संभाजीनगरची का? किती लोक आहेत तुमच्या दिंडीत? बाराशे. हो बाप, पुरलं का?
बराबर पुरलं वडापाव. मग पुरलं
पुरलं तुमच्या दिंडीला पुरलं? काय काय
आम्ही बाराशे जण लोक आहे, तुम्ही किती आणले होते वडापाव?
आम्ही आणले होते दोनशे, तिकडे शंभर वाटले.
हजार आले बाकी.
हजार बाकी, हजार. होय अयो, बाराशे कुठं हजार कुठं. बरं असू द्या, बघू नेक्स्ट टाइम आम्ही प्रयत्न करू, बाराशे लोकांना वाटण्याचा प्रयत्न करू. असू द्या, छान, असू द्या. चला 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 चला, जय हरी. काय ट्रॅफिक जाम झालंय सगळं, लय गोंधळ आहे. त्यातनं बी चालत चालत आहे ना, आम्ही या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय. असू द्या, चला, ओके, बाय बाय. लाईक करा, आवडलं तर कमेंट करा, सबस्क्राईब करा.